कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
डेरवण युथ गेम्सचे यंदाचे हे दहावे वर्ष आहे. रोईंग क्रीडा प्रकारामध्ये शिवछत्रपती पुरस्कार मिळवलेल्या पहिल्या महिला खेळाडू श्रीमती स्मिता शिरोळे यादव यांच्या हस्ते या युथ गेम्सचं उद्घाटन करण्यात आलंय. सत्तावीस मार्च पर्यंत या स्पर्धा चालणार आहेत. राज्यभरातून जवळपास चार हजार विद्यार्थी या स्पर्धेसाठी डेरवणमध्ये दाखल झालेत. लाल मातीतल्या विविध लोप पावत चाललेल्या खेळांसह आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळ या ठिकाणी खेळण्यात येतात. Kabaddi, kho kho, badminton, table tennis, swimming, football, rifle shooting, archery, basketball अशा अठरा खेळांच्या स्पर्धा या युथ गेम्समध्ये आहेत. स्पर्धेसाठी लागणारी आंतरराष्ट्रीय दर्जाची साधनं या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथल्या स्पर्धेत भाग घेतलेले खेळाडू आज राज्य तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील चमकत आहेत. तसेच स्पर्धेसाठी येणाऱ्या खेळाडूंसाठी इथे असणाऱ्या सोयी सुविधांमुळे खेळाडू देखील समाधान व्यक्त करतात.
आज इथे दहाव्या डेरवण युथ गेम्स स्पर्धा चालू झालेल्या आहेत. एकवीस तारखेला एकवीस तारखेला चालू झाल्या आहेत आणि सत्तावीस तारखेपर्यंत त्या चालू आहेत राहतील. ह्याच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून जवळजवळ साडेतीन हजार विद्यार्थी खेळाडू आलेले आहेत. ह्याच्यामध्ये table tennis, badminton, kabaddi, swimming, athletics, wall climbing, नंतर फुटबॉल ह्या सगळ्या गेम्सचं र रायफल शूटिंग ह्याच्या स्पर्धा आता चालू आहेत. जवळजवळ हे द ही हे दहावं वर्ष आहे आणि आमच्याकडे ते इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज असल्यामुळे सर्व प्रकारच्या स सगळ्या खेळांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी असल्यामुळे जे वंचित आहेत, जे सीडेड आहेत, नॉन सीडेड आहेत, ते सगळ्या प्रकारचे खेळाडू आज इथे येत आहेत आणि ते खेळून परत राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेत आहेत आणि त्यांना नियमांची नंतर सर्व प्रकार खेळाची माहिती या इथून त्यांना मिळते. आणि आम इथे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सिंथेटिक सिंथेटिक ट्रॅक असल्यामुळे ॲथलेटिक्सचा, स्विमिंगमध्ये सुद्धा अद्ययावत पंचवीस मीटरचं टँक आहे. टेबल टेनिसमध्ये लेटेस्ट टेबल टेनिस टेबल्स वापरली जातात. बॅडमिंटनची दोन कोर्ट्स आहेत. त्याच्यानंतर वॉड बास्केटबॉलचंसुद्धा इन्क्लोज एन्क्लोज स्टेडियम आमच्याकडे आहे. हे असं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही. याबरोबर पंधरा हजार पंधराशे मुलं बसतील एवढं एवढं स्टेडियम आमच्याकडे आहे. त्याच्यानंतर ॲथलेटिक्समध्ये जास्तीत जास्त रिस्पॉन्स आम्हाला ह्याच्यातनं मिळतो. जवळजवळ पंधराशे ते सोळाशे मुलं याच्यामध्ये मुलामुलींनी भाग घेतलेला आहे. आणि जसं गेमप्रमाणे ॲव्हरेजमध्ये नाही म्हटलं तरी शंभर ते दोनशे मुलांचा सहभाग हा प्रत्येक गेममध्ये राहिलेला आहे.
नमस्कार, माझे नाव प्रणाली प्रकाश वडार. माझे एज सोळा आहे. मी सांगली इस्लामपूरहून आले. माझा गेम बॅडमिंटन आहे. गेले सहा सात वर्ष मी इथे येते आहे आणि डेरवणचं जे मॅनेजमेंट आहे ते आंतरराष्ट्रीय लेवलचं आहे. ॲथलेटिक्स असेल किंवा टेबल टेनिस असेल, बास्केटबॉल असेल, बॅडमिंटन असेल, तर त्याचं ट्रेनिंग खूप छान मिळतं इथं आणि मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. राहण्याची सोय, खाण्याची सोय खूप छान आहे. स्कूलमध्ये खूप छान उपयोग होतो मला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.